राज्यातील तापमानातील चढ उतार सुरूच आहेत. यामुळे राज्यातील थंडी कमी झालेली आहे. तापमानातील चढ उतार कायम राहण्याची शक्यता आहे. तर श्रीलंकेत डिटवाह चक्रीवादळाची निर्मिती झाली असून ते भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. श्रीलंका आणि लगतच्या बंगालच्या उपसागरात डिटवाह चक्रीवादळाची निर्मिती झाली आहे. ही प्रणाली श्रीलंकेच्या त्रिकोमालीपासून 40 किलोमीटर ईशान्येकडे, हंबनटोटापासून 130 किलोमीटर ईशान्येकडे, तर पुडुचेरीपासून 430 किलोमीटर आणि चेन्नईपासून 530 किलोमीटर आग्नेयेकडे होती. हे चक्रीवादळ उत्तरेकडे सरकून शनिवारपर्यंत उत्तर तमिळनाडू आणि दक्षिण आंध्र प्रदेशच्या किनाऱ्याकडे येण्याचा इशारा देण्यात आला आहे. मलेशियातील मलाकाचे सामुद्रधुनी आणि ईशान्य इंडोनेशियालगत तयार झालेले सेनियार चक्रीवादळ गुरुवारी निवळून गेलंय. या भागात वादळी प्रणाली सक्रिय आहे. राज्यातील तापमानात चढ उतार सुरूच आहेत. विदर्भातील काही भागात किमान तापमानात घट झाली आहे. आज भंडारा येथे राज्यातील सर्वात कमी 10 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर जेऊर येथे 12.5 अंश तापमान होते. राज्यातील तापमानात चढउतार कायम राहतील असा अंदाज, तर विदर्भात तापमानात घट होऊ शकते असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.